कुवाड्याच्या दृष्टी हे.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर उत्तम काळवणे, उपाध्यक्ष, भारतीय योग संस्थान, Maharashtra राज्य, दिल्ली शाखा. 21 जून हा 11वा आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून पूर्ण जगभर साजरा होत आहे. आम्ही भारतीय योग संस्थान आणि संचार ब्युरो यांच्यातर्फे एका भव्य योग दिंडीचं आयोजन केलेलं आहे. ह्या दिंडीचं मेन पर्पज, उद्देश म्हणजे सर्वसामान्यापर्यंत योग जावा, घराघरामध्ये योग पोहोचावा, की जेणेकरून आपल्या ऋषीमुनींनी हजारो वर्षापूर्वी आपल्याला जे ज्ञान दिलेलं आहे, योग, प्राणायाम आणि ध्यान, ते जर आपण केलं तर आता येणारे जो वेगवेगळे विकार आहेत त्यापासून आपण दूर राहू शकतो, तणावापासून दूर राहू शकतो. वेगवेगळे हृदयरोग असेल, उच्च रक्तचाप असेल, मधुमेह असेल, ह्या सर्व विकारापासून आपण दूर राहू शकतो. एवढी ताकद ह्या योगामध्ये आहे. लहान मुलांनी जर हा केला तर त्यांच्यामध्ये जे येणारा डिप्रेशन, तणाव त्यापासून ते दूर राहू शकतात. एवढी ताकद ही याच्यामध्ये आहे. तर यासाठी ही दिंडी आम्ही वेगवेगळ्या कॉलनीमधनं आज घेऊन चाललेलो आहोत आणि त्याच्यामुळे सर्व घराघरापर्यंत हा मेसेज जाणार आहे. त्यासाठी आमचे भारतीय योग संस्थांचे ह्या शहरातील जवळजवळ 60-61 ठिकाणी योग केंद्र चालू आहे. त्याचे 250च्या जवळपास योग शिक्षक आहेत आणि हजारो साधक आहेत. त्यांच्या सर्व मिळून ही योग दिंडी काढलेली आहे.
या दिंडीमध्ये किती जण सहभागी झालेले सर?
या दिंडीमध्ये 400 पेक्षा जास्त जण सहभागी या ठिकाणी झालेले दिसतात ते सध्या, आणि मोठ्या उत्साहामध्ये ते सर्व गल्लोगल्ली फिरून याचा प्रचार आणि प्रसार करत आहेत.
याचा रूट मग कसा राहणार?
याचा रूट गजानन महाराज मंदिरासमोरून नंदीग्राम कॉलनी, गजानन कॉलनी त्या समोरच्या एरियामध्ये फिरून पुन्हा परत नंदीग्राम कॉलनीमध्ये येऊन याचा शेवट होणार आहे.
काय नाव सर आपलं?
मी प्राध्यापक डॉक्टर उत्तम काळवणे.
रोल.
21 जूनचा जो आपला आंतरराष्ट्रीय योग दिवस, 11वा योग दिवस आपण साजरा करणार आहोत, हा जगभर योग दिवस साजरा होत आहे आणि या निमित्तानं आम्ही SAMBHAJINAGAR शहरामध्ये गजानन महाराज मंदिराच्या परिसरामध्ये एक योगदिंडी आयोजित केलेली आहे आणि ही योगदिंडी आता आमची निघत आहे.
जवळपास 400 लोकांचा या योग दिंडीमध्ये समावेश झालेला आहे आणि याचा रूट जो आम्ही ठेवलेला आहे नंदीग्रामचा कॉलनीपासून निघून, तर या परिसरातून आम्ही आता निघणार आहोत आणि प्रचार आणि प्रसार ह्या तळागाळापर्यंत किंवा आपल्या सर्व समाजापर्यंत याचा व्हावा हा यामागे उद्देश आहे. सर्व लोकांनी योगाविषयी जागरूक व्हावं आणि सर्वांनी योग साधना, योगाला आपला हे करावं, त्यामध्ये योग साधनेमध्ये येऊन योग साधना करावी आणि आपलं आरोग्य सांभाळावं हा त्यामागचा उद्देश आहे. दरवर्षी आम्ही अशा प्रकारची रॅली अरेंज करतो. याही वर्षी आम्ही ती केलेली आहे आणि खूप चांगला प्रतिसाद आपल्याला समाजामधून याकरता मिळतो आहे. भारतीय योग संस्थांद्वारे चालायचं हे जे आम्ही प्रचार प्रसाराचं कार्य आम्ही करत आहोत, तर SAMBHAJINAGAR शहरामध्ये जवळपास या संस्थांचे 60+ वर्ग आम्ही चालवत आहोत. कुठेही कुठल्याही प्रकारची फीस भारतीय योग संस्थान त्यांच्याकडनं घेत नाही. निःशुल्क वर्ग आम्ही हे चालवतो आणि अशा प्रकारे या समाजामध्ये आपल्या SAMBHAJINAGAR शहरामध्ये आणि मराठवाड्यामध्ये, संपूर्ण मराठवाड्यामध्ये आम्ही हे कार्य करत आहोत. आमचे भारतीय योग संस्थानचे Maharashtra चे उपप्रांत प्रधान डॉक्टर काळवणे सरांचं यामध्ये खूप योगदान आहे. आम्हाला त्यांचा खूप अभिमान आहे आणि त्यांच्यासोबतच खूप काही आमचे कार्यकर्ते मनापासून कार्य करतात, सेवा देतात. कुठल्याही प्रकारचं ते फीस किंवा कोणाकडनं रेम्युनरेशन वगैरे मागत नाहीत. धन्यवाद.
काय नाव सर?
माझं नाव कैलास जाधव आणि सिडको भागामध्ये मी जिल्हा प्रमुख म्हणून काम पाहतो या संस्थांचं.